स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे दिवाळी आणि दिवाळीचा हा दिवस खूप छान असतो. आपल्या वर्षभरातला हा दिवस खूप छान पद्धतीने आपण साजरा करत असतो. आणि दिवाळी येणार म्हटलं की खूप सगळी लगबग चाललेली असते, फराळाची, पुन्हा साफसफाई, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर आज नरक चतुर्दशी आणि दिवाळी एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे मग सकाळी मी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठले होते, सकाळी 4 वाजताच. आणि त्यानंतर मग सगळं उठणे वगैरे लावून आंघोळ वगैरे, अभ्यंग स्नान वगैरे, सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या. आणि त्यानंतर बाकीचं जे सडा रांगोळी सगळं काही करून घेतलं मी सकाळीच. आणि त्यानंतर मग आता आज माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मीचा वास असणार आहे, त्यासाठी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी जे काही उपाय असतात छोटे छोटे, तर हे आपण नक्कीच करायला पाहिजे. तर इथे माझं तेच चालू आहे, जसं की उंबरठ्याला हळदीचं लेपन. तर हा एक छोटासा उपाय आहे, पण याने आपल्या घरामधलं जे वातावरण असतं ते खूप छान असं प्रसन्न होतं आणि जी निगेटिव्हिटी असते तर ती नक्कीच कमी होते. तर जसं की कुठलाही सण असेल किंवा मग शुक्रवार, मंगळवार किंवा बऱ्याच जणांकडून जर होत असेल तर रोजच्या रोज जरी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं तर खूप चांगलं असतं, खूप शुभ असतं. आणि याचा जो फायदा आहे आणि याचा जो अनुभव आहे तो तुम्हाला नक्कीच येईल. तर जसं की आज आपल्याकडे लक्ष्मीपूजन होणार आहे घरोघरी, तर त्यासाठी इथे मी सकाळीच अगोदर उंबरठ्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर मस्त असं हळदीचं लेपन करून घेतलं. तर हळदीचं लेपन करताना त्यामध्ये गोमूत्र, हळद, अष्टगंध, गुलाबजल, गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजलही वापरू शकता आणि गंगाजल वगैरे जर आपल्या घरामध्ये असेल तर ते टाकून छान असं हळदीचं लेपन करून आपण उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. तर इथे दिवाळीच्या कामांना सुरुवात झालेली आहे. जसं की मी सगळ्यांनाच इथे कामाला लावलेलं आहे, म्हणजे आज खूप जास्त सगळ्यांनाच माहिती आहे की खूप दिवाळीच्या दिवसाचं रुटीन हे खूप बिझी असतं, म्हणजे स्वयंपाकही असतो, हार फुलांच्या माळाही बनवायच्या असतात, पूजा मांडायची असते, सडा रांगोळी, घर सजवणं, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या. तर या गोष्टी करायला अजिबात आपल्याला काहीच वाटत नाही, खूप उत्साह असतो आणि घरातल्या सगळ्यांनाच यामध्ये आपण इन्व्हॉल्व करायला पाहिजे. जसं की आपले मुलं असतील तर छोटे छोटे कामं त्यांनाही द्यायला पाहिजे, म्हणजे आपल्यावरही जास्त लोड येणार नाही आणि मुलंही हे कामं नक्कीच शिकतील. तर त्यासाठी मी इथे अभयला जे होईल ते, जसं की रात्री दिवे लावण्यासाठी पणत्या भरून ठेवायला मी त्याला सांगितल्या होत्या, त्याच्यामध्ये वाती, तेल वगैरे सगळं भरून ठेवायला सांगितलं होतं. आणि आज अभयच्या पप्पांनाही सुट्टी आहे, तर तर त्यांना ड्रॉइंगचं काम खूप छान छान पद्धतीने जमतं, त्यासाठी मी त्यांना दरवाजावरती स्वस्तिक आणि जो काही तांब्या असतो आपला घटाचा त्याच्यावरती स्वस्तिक वगैरे काढून आणि बाकीच्या ज्या छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत तर त्या त्यांना सांगितल्या. आणि असे छोटे छोटे कामं आम्ही सगळ्यांनी मिळून वाटून घेतले आणि फायनली असा आमचा पूजेचा लूक आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी पूजा मांडणी झालेली आहे. आणि दिवसभराचा जे स्वयंपाक वगैरे काय काय होतं तर ते मी आज काहीच शूट करू शकले नाही. ज्या माझ्या कोणी मैत्रिणी आहेत त्या नक्कीच समजून घेऊ शकतात, कारण खरंच एवढं सगळं शूट करून आणि पुन्हा ते सगळं त्यात आपला स्वयंपाकही असतो, बाकीचे कामही असतात, तर ते सगळं हँडल करणं खूप जास्त जड जातं. त्यामुळे मी आज पूर्ण डिटेलमध्ये शेअर केलेलं नाही आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि लक्ष्मीपूजनाचा टाईम झालेलाच आहे. पूजा वगैरे मस्त मांडून घेतलेली आहे. आता छान आरती वगैरे करायची आहे. तर बाकी स्वयंपाक वगैरे सगळं रेडी करून घेतलं, कारण नंतर काय होतं जर आपला स्वयंपाक बाकी असेल तर मग सगळ्यांना दिवसभर खूप सगळे थकलेले असतात, तर भुकाही लागलेल्या असतात आणि हे गरम बनवायचं ते गरम बनवायचं या नादामध्ये मग खूप जास्त आपली धावपळ होते. त्यासाठी सगळं काही आवरून घेतलं आणि आपल्यालाही छान एन्जॉय करता येतो, जसं की फटाके फोडणं वगैरे, फोटो सेशन करणं. नसतं सगळ्या मैत्रिणींचं असंच असेल की पोळ्या गरम बनवायच्या, भजे गरम बनवायचे, हे सगळं आपण बाजूला ठेवतो आणि त्यानंतर मग आपल्याला पूजा झाली की लगेचच साडी चेंज करून या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात करावी लागते. तर मैत्रिणींनो, तुमच्यासोबत असं होतं का? तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. माझ्यासोबत तर नक्कीच होतं. बरं, म्हणजे खूप सणांना असंच होतं की सगळं काही आवरायचं, एवढी तयारी करायची आणि मग नंतर बाकीचं जे थोडंफार राहिलेलं असतं, भजे करायचे, पोळ्या करायच्या, या गोष्टींमध्ये आपला जो एन्जॉय आहे तो तसंच राहून जातो. तर त्यासाठी मी आज गरम थंड वगैरे असं काहीच नाही ठेवलं, सगळं करून डब्यामध्ये भरून ठेवलं, म्हणजे ते थोडंसं गरमही राहतं आणि आपलाही छान एन्जॉय होतो. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने छान असं घर सजवलेलं आहे. सिम्पल असं डेकोरेशन केलं, जास्त काही केलं नाही, पण तेवढंच सणाचा छान असं प्रसन्न वाटतं आपल्या घरामध्ये आणि सण म्हणून असं छान वाटतं. त्यामुळे मग थोडंसं डेकोरेशन वगैरे हे करायलाच पाहिजे. तर आता आमची आरती वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि इथे जे काही दिवे बाकी होते, कारण खूप सगळे मी दिवे लावलेले होते, तर काही दिवे लावायचे बाकी होते तेही लावून घेतले. आणि आता मस्त असे बाहेर फटाके वाजवणार आहे आणि ते शरयू पिल्लू बघू शकता, तिची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मग तिने आज
दुःखहर्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर
तर आरती वगैरे सगळं झालेलं आहे आणि मुलांना गडबड असते ती म्हणजे फटाके फोडण्याची. आणि जोपर्यंत आपली पूजा होत नाही, कारण पूजेमध्ये आपण फटाके ठेवलेले असतात, तर ती पूजा झाल्यानंतरच मग फटाके फोडायला देतो आम्ही. तर त्यासाठी थोडंसं आम्हाला लवकरच आवरावं लागलं, कारण मुलांना दिवाळीचा खास विशेष असतं ते म्हणजे फटाके. तर इथे बघू शकता खूप सुंदर अशी आणि सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आता पूजेनंतर चालू झालेले आहे फटाके फोडण्याची गडबड. आणि घर तुम्ही बघू शकता असं सिंपल पद्धतीने सजवलेलं आहे. तर इथे आमचं फोटो सेशनही चालू आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं, फोटो काढण्यासाठी आणि किती गडबड असते आपल्या महिलांची आणि किती उत्सुकता असते सणामध्ये फोटो सेशन करण्याची, तर तेच इथे चालू आहे. आणि पिल्लूला आलेली आहे झोप, त्यामुळे मग पिल्लूसोबत 2-3 फोटो काढून घेतले आणि आता तिला झोपवते. त्यानंतर मग जेवण वगैरे होतील. आणि डेकोरेशन कसं आहे ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमची दिवाळी कशा पद्धतीने झाली हे देखील सांगा. आणि जर हा आपला दिवाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्या मैत्रिणींना नमस्कार आणि दिवाळीच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि भाऊबीजसाठी जाताय ना माहेरी, तर कधी चाललाय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि मीही लवकरच जाणार, तर ब्लॉग घेऊन तुमच्यासमोर लवकरच येईल. तोपर्यंत बाय.